निलेश लंके हे खासदार झाल्यानंतर त्यांच्या जागेवरून म्हणजेच पारनेर विधानसभा मतदारसंघातून ते आपल्या पत्नी राणी लंके यांना आमदार करण्याच्या डावात आहे. तर दुसरीकडे लंकेंचे पारंपरिक विरोधक राधाकृष्ण विखे पाटील हे लोकसभा निवडणुकीत मुलाच्या झालेल्या पराभवाचा सूड घेण्यासाठी मैदानात उतरले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर विखे पाटलांनी काल पारनेर मतदारसंघाचा दौरा केला आणि विधानसभेच्या उमेदवाराबद्दल काही संकेतही दिले. त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. राधाकृष्ण विखे पाटलांनी काल पारनेर मतदारसंघाचा दौरा केला. यावेळी विखे पाटलांनी महायुतीच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या, तसंच सर्व कार्यकर्त्यांना सूचनाही दिल्या. सरकारच्या योजना ह्या सर्व समाजातल्या घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा, तसंच आगामी विधानसभा निवडणुकीत जो उमेदवार महायुती देईल त्याचं एकमतानं काम करायचे आदेश देखील त्यांनी दिले. मात्र या दरम्यान विखे पाटलांनी पारनेर भाजपचे तालुकाध्यक्ष सुनील थोरात यांच्या सुपा गावातील कार्यालयाला भेट दिली आणि त्यानंतर जवळपास एक ते दीड तास सुनील थोरात आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली. यानंतर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पारनेर मतदारसंघातून महायुतीच्या म्हणजेच भाजपच्या संभाव्य उमेदवार ह्या सुनील थोरात यांच्या पत्नी निर्मला थोरात या असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता एकंदरीत पाहायला गेलं तर निर्मला थोरात ह्या सामाजिक कार्यात सक्रिय आहेत, तसंच आपले पती सुनील थोरात यांच्या माध्यमातून त्या राजकारणात देखील पाय रोवण्याच्या प्रयत्नात आहेत. सुनील थोरात हे देखील गेल्या दहा ते बारा वर्षांपासून पारनेर मतदारसंघात भाजपच्या माध्यमातून काम करत आले आहेत. तसंच ते तालुक्यातल्या मोठ्या उद्योजकांपैकी एक आहे. त्यांचा हॉटेल व्यवसाय हा तालुकाभर प्रसिद्ध आहे. शिवाय विखे पाटलांच्या मर्जीतला माणूस अशी देखील त्यांची ओळख आहे. तसंच जसं राजकारण निलेश लंके यांचं आहे, म्हणजेच सामाजिक उपक्रम, दांडगा जनसंपर्क यावर सुनील थोरात देखील तंतोतंत उतरतात. शिवाय थोरात हे निलेश लंके यांचे पारंपरिक विरोधकही मानले जातात. गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत सुपा गटातून त्यांनी राणी लंकेंच्या विरोधात आपल्या पत्नी निर्मला थोरात यांना मैदानात उतरवलं होतं. मात्र त्यावेळी निर्मला थोरात पराभूत झाल्या होत्या. मात्र आता कुठेतरी त्या पराभवाचा वचपा काढण्याची संधी थोरात कुटुंबाकडे आली आहे. सुनील यांची वैयक्तिक ताकद, राधाकृष्ण विखे पाटील यांचा त्यांच्यावर असलेला हात या बाबी पाहता कुठेतरी पारनेरमध्ये त्यांचा वर्चस्व राहण्याची शक्यता आहे. तसंच दुसरीकडे राणी लंके यांच्या उमेदवारीला देखील महाविकास आघाडीतून काही प्रमाणात विरोध आहे. पारनेर मतदारसंघ पूर्वी शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे ठाकरे गटानं देखील इथं आपला दावा सांगितला आहे. ठाकरे गटाचे संदेश कालरे हे पारनेरमधून निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. आता त्यांना उमेदवारी मिळाली नाही तर कारले हे बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करू शकतात. तर ठाकरे गटाकडून आणखी एक नाव चर्चेत येत आहे, ते म्हणजे तालुका प्रमुख श्रीकांत पठारे त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी तालुकाभर भगवा सप्ताह संपर्क अभियान देखील सुरू केलंय. तसंच त्यांनी काही दिवसांपूर्वी आरोग्य शिबिर देखील आयोजित केली होती. आता महाविकास आघाडीची ही अंतर्गत लढाई पाहता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या संभाव्य उमेदवार निर्मला थोरात यांचा मार्ग सोपा दिसतोय. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.